या ठिकाणी ही जी महानगरपालिका तुम्हाला दिसते, ही महापालिका पूर्वी सिडको होती. सिडकोनंतर या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याण्णवला नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली आणि त्या पा मा पालिका स्थापन झाल्यापासून संपूर्ण या शहराची साफसफाई करणारे असे असंख्य कामगार आहेत, परंतु त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला नाही. त्यांच्या एक मागण्या होत्या की समान काम समान वेतन मिळावं. या यासाठी या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेत दोन हजार सात साली स्वीकारलेल्या समान काम समान वेतन धोरणाप्रमाणे पगारवाढ व्हावी अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु आज जवळजवळ बघायला गेलं तर एक्क्याण्णवपासून ते आत्तापर्यंत किती वर्ष झाली याचा जर तुम्ही अभ्यास केलात तर हे सर्व कामगार आहेत त्यांना न्याय मिळाला. काही कामगारांचं निधन झालं, काही कामगार सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांना अद्यापपर्यंत न्याय मिळाला. परंतु या ठिकाणी समाज समता कामगार संघाच्या माध्यमातून आज पंधरा दिवस झाले या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु प्रशासनाला अद्यापपर्यंत या ठिकाणी जाग आलेली नाही. आणि या ठिकाणचे जे स्थानिक आमदार आहेत, ऐरोली विधानसभेचे जे आमदार आहेत गणेश नाईक हे आता मंत्री झालेले आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणचे स्थानिक ज्या महिला आमदार आहेत मंदाताई म्हात्रे, या दोघांनाही त्यांनी निवेदन दिले, परंतु त्या दोघांनी आश्वासन दिले, परंतु या ठिकाणी हे जे बसलेले कामगार आहेत या कामगारांना त्यांना भेटण्याची जरासुद्धा या ठिकाणी त्यांनी तस्ती घेतली नाही. मुळात म्हणजे या ठिकाणी जसं भारत सरकारने म्हणजे केंद्राने जाहीर केलं होतं की स्वच्छ अभियानाअंतर्गत सर्व शहरं स्वच्छ झाली पाहिजेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पर्धा आयोज घेण्याचा प्रयत्न केला. आज सातत्याने बघाल तुम्ही सात वर्ष झाली या नवी मुंबई शहराला एक नामांकन मिळते प्रत्येक वेळेला, म्हणजे तिसरा क्रमांक, दुसरा क्रमांक, आता पहिल्या क्रमांकावर येण्याच्या शक्यता आहे. पण हे करत असताना या शहराची जर स्वच्छता जर कोण करत असेल तर या ठिकाणी बसलेले जे हे कामगार आहेत, हे तुम्हाला तुम्ही बघाल की हे सर्व कामगार आहेत जे संपूर्ण शहराची आपण जी साफसफाई करतोय, जे साफसफाई दिसते ती आरोग्यापासून ते पूर्ण श रस्ते असतील, गटार असतील, ही सर्व कामगार काम करतायत. पण पुरस्कार मिळतो तो महानगरपालिकेच्या प्रशासनाला मिळतोय, त्याचं कौतुक करतायत. आता यावेळेला लोकप्रतिनिधी अद्याप नाहीत, पाच वर्ष झालं लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन या ठिकाणी प्रशासनात तरी या गरीब कामगारांना न्याय मिळावा असं वाटत होतं, परंतु अद्यापर्यंत दिलेलं नाही. या ठिकाणी या ज्या समता समाज समता कामगार संघटनेचे जे अध्यक्ष आहेत गजानन भोईर साहेब यांना आपण भेटतोय. सर, काय सांगाल की ही जी आत्ता जी परिस्थिती आहे, हे जे कामगार बसलेले आहेत, कोणत्याही कामगाराला सहा महिन्यानंतर हा कायमस्वरूपी केलं जातं, हा शासनाचा नियम आहे, परंतु तो अद्यापर्यंत धाब्यावर बसवलेला आहे. जवळजवळ एकोणीसशे एक्क्याण्णवला जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून हे सर्व कामगार, हे स्थानिक कामगार असतील, हे काम करत होते, अद्यापर्यंत न्याय मिळाला, काय सांगाल?
आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रबोधन न्यूज चॅनेलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या महानगरपालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवला झाली, हे कामगार ग्रामपंचायतच्या कार्यकालामध्ये सुद्धा हे काम करत होते. त्यानंतर सिडको आणि सिडकोनंतर एकोणीसशे ब्याण्णवला महानगरपालिका आली. या महानगरपालिकेचा दैनंदिन हजारो टन कचरा उचलला जातो आहे. मग ते कचरा वाहतूक कामगार असतील, साफसफाई कामगार असतील, उद्यानचे कामगार असतील, मलेरिया कामगार असतील, वॉटर सप्लाय कामगार, जेवढे बी महापालिकेचे विविध डिपार्टमेंट आहेत या सर्व विभागामध्ये साधारणतः साडेआठ हजार कामगार या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वास्तव्यास किंवा नागरिक जे राहत आहेत, साधारणतः पंधरा लाख नागरिक आहेत, या नागरिकांची दिवसरात्र सेवा करत आहेत. आणि अशी सेवा करत असताना या नवी मुंबई महानगरपालिकेने या कामगार हिताचा एक निर्णय घेतला दोन हजार सातला. दोन हजार सातला नवी मुंबई महानगरपालिकेने असे धोरण स्वीकारले की भारत देशातील नव्हे, महाराष्ट्र राज्यातली नव्हे, तर ही एकमेव महापालिका आहे भारतातली किंवा महाराष्ट्र राज्यातली की जी समान कामाला समान वेतन या साडेआठ हजार कंत्राटी कामगारांना देते. धोरण स्वीकारलं दोन हजार सातला. आज पाहतात तुम्ही दोन हजार पंचवीस उगवला आहे, म्हणजे साधारणतः अठरा वर्षाचा कार्यकाल गेला असेल तरीसुद्धा दोन हजार सातच्या निर्णयाची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. त्यामुळं या समाज समता कामगार संघटनेच्या वतीने मागील दोन हजार बारा तेरापासून तर आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत सतत विविध विभागातील कामगार हे मोर्चे, आंदोलन, धरणं किंवा अनेक वेळा संप करायची सुद्धा वेळ आली आणि या सर्वस्व जबाबदार महापालिका आहे. तर आम्ही सांगू इच्छितो की जे धोरण तुम्ही समान काम समान वेतन कामगार हिताई किंवा कामगार सुखाई घेत घेतला होता त्या निर्णयाची अंमलबजावणी तुम्ही तात त्वरित किंवा तात्काळ करावी. आज पाहतात की नवी मुंबई महानगरपालिकेला भारतीय केंद्र सरकारचं तिसऱ्या क्रमांकाचं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं पुरस्कार मिळालं की सर्वात स्वच्छ आणि सुंदर नवी मुंबई शहर. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारचे संत गाडगे बाबा अभियानाचे प्रथम क्रमांकाचे तीन पुरस्कार मिळवून देणारे साडेआठ हजार कामगार आज त्यांना उन्हातान्हामध्ये, थंडी वाऱ्यामध्ये, पावसामध्ये किंवा धुली मातीमध्ये स्वतःचं आयुष्य व्यत व्यतीत करत आहेत. पण तरीसुद्धा महापालिका प्रशासनाला यांच्याविषयी काय आपुलकी किंवा दयाभाव वाटत नाही की जे सारे पंधरा लाख नागरिकांची सेवा करत आहेत. तुम्ही पाहिला की कोरोना कालावधीमध्ये की सारं शहर स्तब्ध झालं होतं आणि एक जसं काही थांबलेलं आहे त्यावेळेलासुद्धा सर्व नागरिक घरामध्ये दरवाजे बंद करून असताना हे सर्व साडेआठ हजार कामगार आपल्या परिवाराचा त्याग करून स्वतःच्या प्राणाची बाजी लावून या नवी मुंबई महापालिका नागरिकांना आरोग्य सुअबाधित देण्यासाठी या रस्त्यावर झाडू मारत होतं, कचरा उचलत होतं. कोरोनामध्ये कोणीही बाहेर पडत नव्हतं, पाणी पियाला मिळत नव्हतं, खायला अन्न मिळत नव्हतं. अशा कठीण परिस्थितीमध्ये या साडेआठ हजार कामगारांनी स्वतःच्या बा प्राणाची बाजी लावून या शहराला त्या कोरोनातून सुद्धा मुक्त केलं आणि कोरोना योद्धा म्हणून हे कामगार गणले गेले. आज नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन आयुक्तांना माननीय महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनीसुद्धा निर्देश दिले आहे की तुम्ही समान काम समान वेतनाचे जे धोरण तुम्ही तुमच्या स्तरावर घेतलेलं आहे, तुमच्या महापालिकेची आर्थिक स्थिती पाहता तुम्ही तो धोरणात्मक निर्णय लवकरात लवकर घ्या आणि या साडेआठ हजार कामगारांच्या पदरामध्ये ते समान काम समान वेतन पडावं. जर मुख्यमंत्री किंवा मंत्रालय स्तरावर सर्व प्रधान सचिव आणि उपसचिवांचा सुद्धा यांना आदेश आहे, तुमची महापालिका आर्थिक स्थिती पाहून तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आज जर जी महापालिका स्वच्छ सर्वे अभियानामध्ये एक स्वच्छ रंगरंगोटी करण्यासाठी शे दोनशे कोटीचे टेंडर अवघ्या एक दोन मिनिटामध्ये पास करतात. आज जरी प्रशासक म्हणून माननीय आयुक्तांची जिम्मेदारी असली तरी हजारो कोटीची कामांची मंजुरी दिली जातो. मग ज्या कामगारांसाठी किंवा कामगार हिताचा जो निर्णय आहे साडेआठ हजार कामगारांच्या, तर तिथे तुम्हाला सत्तर किंवा ऐंशी कोटी जर तुमच्या महापालिकेवर थोडासा भार येत असेल तर या कामगार हितासाठी तो भार स्वीकारून त्यांनी तो निर्णय घ्यायला पाहिजे, अशीच आमची विनंती आहे. आज जवळजवळ सत्तावीस नोव्हे डिसेंबरला हा हजारोच्या संख्येने जो महामोर्चा आहे महापालिका मुख्यालयावर आला होता, तेव्हापासून तर आज ताग्यात आज आम्हाला पंधरा दिवस झाले. त्याच्यामध्ये सत्तावीस ते एकोणतीसपर्यंत आम्ही साखळी उपोषण केलं. त्याच्यानंतर तीसपासून तर सात तारखेपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला आमचे जवळजवळ नऊ कामगार प्रतिनिधी कार्यकर्ते बसले. त्याच्यातले आमचे जवळजवळ तीन कामगार अतिशय प्रकृती खालावली म्हणून महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून आणि डॉक्टर आले, त्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले आणि आपल्या वाशी रुग्णालयामध्ये I C यूमध्ये ॲडमिट केलं. त्याच्यानंतर राहिलेले सहा कामगार प्रतिनिधी जे आमचे होते त्यांचीसुद्धा प्रकृती अतिशय खालावल्यामुळं त्यांनासुद्धा उपचार घेण्यासाठी नेले. नऊ कामगार आपल्या प्राणाची बाजी लावून इथे बसला असताना हजारो कामगार त्यांच्या सोबतीला आणि कामगारांसाठी निर्णय घेताना महापालिका जर कुठे मागे पडत असेल तर अशा महापालिकेचा जरी वेगवेगळे पुरस्कार मिळाले असतील तरी आम्हा साडेआठ हजार कामगारांच्या वतीने जो हा साखळी उपोषण चालू आहे, अनेक प्रतिनिधी येत आहेत, बसत आहेत, हे सर्वजण मिळून आम्ही यांचा निषेध करतो. जोपर्यंत आम्हाला समान काम समान वेतन मिळणार नाही तोपर्यंत ही आमची भूमिका ठाम आहे. जर वेळ पडली तर नवी मुंबई महानगरपालिका जसं दोन हजार सोळाला आम्हाला यांच्या या अकर्तृत्वामुळे आम्हाला संपावं जावं लागले, त्याप्रमाणे आता ही दोन हजार पंचवीसची वेळ आहे. जर आम्हाला संप करायची वेळ आली तर आम्हाला संप करण्यास भाग पाडणारे केवळ नवी मुंबई महानगरपालिका प्रशासन या गोष्टीला जिम्मेदार जिम्मेदार असेल. म्हणून अशा महापालिके प्रशासनाचा आम्ही जे कामगार हिताचा निर्णय घेत नाही त्यांचा आम्ही निषेध आज नोंदवण्यासाठी इथे साखळी उपोषणाने बसलेलो आहोत.
बरं, आता तुम्ही सांगा, इथे पंधरा दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. या पंधरा दिवसामध्ये तुम्ही प्रशासनाशी किती वेळा संपर्क साधला आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय आश्वासन मिळालेलं आहे?
इथे आम्ही बसला असताना नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, प्रशासन आयुक्त यांनी आम्हाला बोलवलं दोन वेळा. एकदा कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी मोरे साहेब आले, त्यांच्यामार्फतही आम्ही गेलो, माननीय आयुक्त साहेबांना भेटलो. त्यांना आमची जी काही हक्काची मागणी, जी न्यायी मागणी आहे, समान काम समान वेतन हा आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. नवी मुंबई महानगरपालिकेचे जे धोरण आहे तेच मुळात चुकीचं आहे, कारण कायम कामगारासाठी हा कायम कामगार असला पाहिजे किंवा कायम कामगाराची निर्मिती केली पाहिजे. पण या महापालिकेमध्ये फक्त शहाऐंशी कामगार किंवा इतर कामगार असतील कायम, परंतु जवळजवळ साडेआठ हजार कामगार जे विविध विभागामध्ये काम करत आहेत ते अजूनही तथाकथित ठेकेदाराच्या मार्फत आणि कंत्राटी स्वरूपाची कामं केली जात आहेत. वास्तविक पाहिलं तर कोणताही काम महापालिकेचा हा कंत्राटी स्वरूपाचा न-, काम नाही आहे. असं नाही की बाबा डिसल्टिंगचं काम काढलेलं आहे एक दोन महिन्यासाठी आणि ते ग-, गटारातली कचरा काढायचं किंवा धूलमाती काढायची एक दोन चार आठवडे काम संपून जाईल, असं कोणतंच काम महापालिकेचं नाही. दररोज गार्डन सुशोभित केलं जातं. ज्या गार्डनच्या बाबतीत महापालिकेचं नाव आहे की उद्यान नगरी असं म्हटलं जातं नवी मुंबई महापालिकेला. अरे उद्यानामध्ये जर चार पाचशे कामगार काम करत आहेत ते कामसुद्धा कायमस्वरूपी आहे. दररोजचा रस्त्यावर झाडू मारला पाहिजे ते कामसुद्धा कायमस्वरूपी आहे. दररोज हॉस्पिटलच्या कामगारांना काम केलं पाहिजे त्यासाठी लागणारे काम कर्मचारी आहेत, दैनंदिन लागणारे आहेत किंवा मलेरिया कामगार जरी असेल ते दररोज फवारणी केली जाते तेव्हा कुठं हा संपूर्ण नवी मुंबई शहर डास आली नाश मुक्त होत असतो किंवा मलेरियापासून नागरिकांचं संरक्षण होतं. जे जे कामं या नवी मुंबई महापालिकेमध्ये राबवली जातात ती सर्वच्या सर्व कामं ही कायमस्वरूपी असल्याकारणाने नवी मुंबई महापालिका हे कामगारांना कायम न केल्यामुळे आज या कामगारांना कायमही करत नाही आणि समान काम समान वेतनही देत नाही. दोन्ही गोष्टी महापालिकेच्या चुकीच्या आहेत आणि त्याच्याविरुद्ध हे आमचं आंदोलन आहे. माननीय महापालिका प्रशासन आयुक्तांना आमची आताही विनंती असेल का साहेब, कामगार हिताचा निर्णय तुम्ही लवकरात लवकर घ्या, जेणेकरून आम्ही हे कामगार का महापालिकेच्या सेवेमध्ये रुजू होऊ, एवढीच आमची त्यांना आपल्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती असेल.
पण आता तुम्ही म्हणालात की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना आश्वासन म्हणजे आवाहन केलं होतं की तुम्ही निर्देश केलेले की या कामगारांचा समान वेतन सम समान काम काम आणि समान वेतन जी भूमिका, परंतु आत्ता जे नवनिर्वाचित जे मुख्यमंत्री आहेत त्यांनासुद्धा भेटण्याचा किंवा त्यांना निवेदन देण्याचा तुमचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे का?
निर्देश के दिलेले काम वेतन दिलं. होय, आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री पुन्हा जे मुख्यमंत्री होते एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच दुसरे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांना आम्ही आमच्या समाज समता कामगार संघटनेच्या वतीने पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनाही विनंती केलेली आहे की आमची मागणी न्याय्य आहे आणि आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून समान काम समान वेतन हा कंत्राटी कामगारांचा हक्क आणि अधिकार तो आम्हाला मिळाला पाहिजे, असं आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.
त्याच्या त्यांच्याकडून काय तसं तुम्हाला काय आश्वासन वगैरे काय मिळालेलं आहे का?
त्यांच्याकडनं आम्हाला आश्वासन अजूनपर्यंत काय आलेलं नाही आहे, पण आमची मागणी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे. पण निर्णय घेणं नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाला, ज्या प्रशासनाने समान काम समान वेतनासाठी एक समिती नेमलेली आहे, त्या समितीचे अध्यक्ष अतिरिक्त आयुक्त एक सुनील पवार साहेब आहेत किंवा शरद पवार साहेब असतील, यांच्याबरोबर आम्ही बऱ्याच वेळा सर्व संघटनांनासुद्धा घेऊन ते बसलेले आहेत. आमचा निर्णयाबद्दल आम्ही त्यांना सर्व पत्रव्यवहार केलेला आहे. जो दोन हजार सातला स्वीकारलेल्या धोरणाप्रमाणे ठराव असतील, आदेश असतील, तसे दोन हजार अकराला पण ठराव महाप महासभेमध्ये झालेले आहेत, आदेश पारित झालेले आहेत. त्या दोन हजार सात आणि अकराच्या आदेशाप्रमाणे ठरावाप्रमाणे यांनी निर्णय घ्यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
हे एवढं करूनही जर का निर्णय लागला नाही तर तुमची आणि संघटनेची आणि कामगारांची भूमिका काय असणार आहे?
आमच्या आता साडेआठ हजार कामगारांच्या लक्षात आलेले आहे की ज्या महापालिकेसाठी आम्ही आमच्या स्वतःच्या परिवाराचा त्याग करून पहाटे पाच वाजता घर सोडतो आणि तदनंतर आपल्या पूर्ण जीवन धोक्यात घालून आणि या नवी मुंबई महापालिकेला अविरत सेवा देत आहोत. ज्या पंधरा लाख नागरिकांची आम्ही सेवा करतोय त्या नागरिकांनाही आम्ही आव्हान केलेले आहेत. आम्ही आज आमच्या प्रत्येक बेलापूरपासून तर दिघ्यापर्यंत संपूर्ण Navi Mumbai शहरामध्ये जिथे जिथे आमचे कामगार काम करत आहेत विविध विभागामध्ये, तिथे तिथे प्रत्येक कामगार काली फीत हाताला बांधून म्हणा किंवा डोक्याला बांधून या Navi Mumbai महापालिकेचं जिचं नाव लौकिक देशामध्ये आहे, त्यांनी म्हटलं की निश्चय केला नंबर पहिला, पण केवळ तुम्ही सुटाबुटामध्ये ए सीमध्ये बसून निश्चय केला आणि नंबर पहिला येणार नाही. त्यासाठी हे साडेआठ हजार कामगार धुली मातीमध्ये उन्हातानामध्ये स्वतःची पर्वा न करता शरीराची जे तुमच्यासाठी सेवा देतात यांच्यामुळे निश्चय केलेला तो पूर्णत्वाला जाईल किंवा पहिला येईल. पण त्या अगोदर आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो, जर आमच्या बाबतीत हा समान काम समान वेतनाचं धोरण जर तुम्ही निश्चित करून आणि आमच्या पदरात पडलं नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्हाला संपावं जावं लागेल आणि जे संप होईल, जो नागरिकांना त्रास होईल किंवा जो महापालिकेचा नाव खराब होईल याला सर्वस्व जबाबदार प्रशासन असेल आमचे असे म्हणणं आहे.
बरं, आता मला एक सांगा की दरवर्षी स्वच्छता अभियान राबवलं म्हणजे स्पर्धा राबवली जाते, आता दोन हजार पंचवीस मुद्दा मध्ये सुद्धा ती सुरू होईल, मग त्यावेळेला जर न्याय मिळाला नाही तर तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
येणारा स्वच्छ सर्वेक्षण अभियान जो आहे प्रत्येक वर्षी महापालिका Navi Mumbai ही त्याच्यामध्ये भाग घेत असतो देशातल्या सर्व अव्वल येण्यासाठी किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये अव्वल येण्यासाठी. आणि ती आमची भूमिका जी आहे आमच्या कामगारांची, समान काम सम आपले कंत्राटी कामगारांची, ती भूमिका आम्ही प्रामाणिकपणे आमच्या कामगारांनी बजावल्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारचं तीन पुरस्कार प्रथम क्रमांकाचे मिळाले, पुन्हा भारत सरकारचं केंद्र सरकारचं पहिलं दुसरं पुरस्कार मिळालं. पण येणाऱ्या स्वच्छ सर्वे अभियानामध्ये किंवा स्वच्छ सर्वे अभियानाच्या अगोदर जर कामगार हिताचा जर समान काम समान वेतनाचा निर्णय या कामगारांच्या भलाईसाठी जर यांनी घेतला नाही तर येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये आम्ही साडेआठ हजार कामगार पूर्ण बहिष्कार टाकणार आणि आम्ही काम करणार नाही त्या वेळेमध्ये. कारण ज्या महापालिकेला या साडेआठ हजार कामगारांची कदर नाही त्या महापालिकेचा जो केलेला जो प्रण आहे, निश्चय केला नंबर पहिला, यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारे साडेआठ हजार कामगार सहयोग करणार नाही.
ताई, काय सांगाल, तुम्ही अनेक वर्षे या महापालिकेमध्ये एक सफाई कामगार म्हणून काम करताय, तुम्हाला न्याय मिळाला नाही आणि न्याय मिळावा म्हणून तुम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसला आहात.
मला अठ्ठावीस वर्ष झालं कामाला आहे. सकाळी उठून पाचला यायचं, हे येऊन का घरी जायचं. या लोकांनी अठ्ठावीस वर्षात आमच्या लोकांचा काहीच विचार केलेला नाही. कंट्राक्टमध्ये कामं करा, त्यांचे बोलणे खा, त्यांचं काय जेवणाच्या ताटाहून कधी उठा, असं म्हणजे अत्याचारपणा चालला. ही महानगरपालिका पण आमच्यावर काही विचार करत नाही. येतोच जातो, येतोच जातो. काय माहिती त्यांच्या मनात काय आहे काय नाही. कधी आमचा विचार करते आणि आमच्या लेकरा बाळांचा, आमच्यासारख्यांचा ह्यांनी विचार केला पाहिजे ना. ते हेअर कंडिशनमध्ये बसतो, आम्ही उन्हात कामं करतो. आमची पण दया आली तर देव त्यांना पण काहीतरी आशीर्वाद देईन ना. हेच करायला हेच करावं यांनी आमच्यासाठी, बस एवढंच माझं बोल.
अ, तुम्ही पाहिलं असेल की अठ्ठावीस वर्ष झालं या नवी मुंबईची सफाई कामगार म्हणून काम करतायत. अशा असंख्य जवळ साडेआठ हजार कामगार या ठिकाणी काम करतायत आणि प्रामुख्याने म्हणजे ही ज्या ज- श- अ, जमिनीवर हे शहर वसलं त्या त्याच प्रकल्पग्रस्त असंख्य प्रकल्पग्रस्त या ठिकाणी कामगार म्हणून काम करतायत. तर या प्रशासनाला असेल किंवा स्थानिक आमदारांना थोडी तरी दया येऊन यायला पाहिजे आणि यांना न्याय मिळायला पाहिजे, हीच त्यांची अपेक्षा आहे. आणि जर अ, ही अपेक्षा जर यांनी पूर्ण केली नाही तर येणारं जे स्वच्छ सर्वे सर्वेक्षण असेल तेव्हा मात्र हे निश्चितपणे या ठिकाणी बहिष्कार टाकतील असं या ठिकाणी भोईर साहेबांनी सांगितले. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा. समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन. हमार युनियन, हमार युनियन, हम सब, हम सब, हम सब.